हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर आज ब्लॉग बनवते आहे. आज सकाळी मी मम्मीकडे आली आहे आणि हा माझा भावाचा मुलगा आहे जितेंद्र. हॅलो कर, हॅलो हॅलो <laughs> हॅलो म्हणा, हॅलो कसे आहे तुम्ही?
हॅलो,
बोल ना.
कसे आहे तुम्ही?
हां, आमच्या आत्याने लय मोठे फटाके आणले म्हणा. आणले
आमच्या आत्याने लय मोठे फटाके आणले.
आणि आमचे दात पण खाल्लेत उंदराने दोन पुढचे, है ना? दात खाल्ले ना उंदराने? कोणी खाल्ले? किती पैसे देणार तू बघ मला दाखव. एवढे पैसे देणार आहे आणि मला म्हणतोय आत्या माझा गल्ला करा तुमच्याकडं. कसा करायचा तुझा गल्ला? हं? एवढ्या पैशाने तुझा गल्ला कधी भरणार? रोज टाकत जा ना थोडे थोडे, मग भरून जाणार. हं? दात येत आहे का तुला दुसरे?
हा.
आता आमचं रुद्रा रुद्रांश बाळ गेलाय मामाच्या घरी आणि हा बाळ पण चाललाय आता आज मामाच्या घरी चालला. तू लवकर येशील का?
हा.
तुला करमतं का मामाच्या घरी?
हा.
करमतं? मामाला पोरगी आहे का?
तुम्ही नाही.
मामाला पोरगी नाही आहे. बघा आता दुपार झाली आहे आणि प्रांजलच्या पप्पांनी आत्ताशी आंघोळ केली आहे, कारण की रात्री आम्ही प्रवास केला, खूप दमलो होतो, त्याच्यामुळे निवांत झोपले होते. मी पण झोपले होते. सकाळी ना भाऊबीज वगैरे झाली आहे. अजून मोठ्या भावाला ओवाळायचं राहिले. आमच्या इथं शेजारी माझ्या फ्रेंडचे वडील होते, ते एक्सपायर झाले ना, तो तिकडं गेलेला होता, त्याच्यामुळे त्याला काही ओवाळलं नव्हतं. मम्मी त्या पण गेलेल्या होत्या. तर आता बघा आम्हाला ना जायचं भाजीच्या वावरात. हा ना, भाजी उपटायला जायचं ना आपल्याला. तुला येते का भाजी उपटता? इकडं दादा आहे. आम्ही ऑल फॅमिली मम्मीकडे आलेलो आहे. दहा पंधरा दिवस झाले video काही येतच नव्हते, कारण की शॉपवरती जायचे ना, video बनवायला वेळच नव्हता. म्हटलं चला गावाकडे आलोय, थोडंसं गावाकडचं वातावरण शूट करूया. प्रांजल बघा इथं खाली झोपली आहे. प्रांजल पण दमली होती. तू पण झोपला होता ना? का बरं उठला? बघा उठलाय आता झोपेतून आमचा रुद्र बाळा. हा ना सर, गल्ला कर म्हणतो मला, म्हणतो एवढ्या पैशाचा.
कुठून घे सगळ्यातून घेतले का काय?
आमना आणले गेलं
कुठून घेतले? अण्णाच्या गल्ल्यातून घेतले.
आगरला गेलता
पुढं
तिथं बरणीत.
हां,
किती साचले ते?
तुला आणून देऊ का मी एक छोटासा? टाकणार का तू रोज?
हो.
नक्की भरोश.
अरे कायच काय खरे.
<laughs> कापून खायला घ्यायला बसले शाळेत जाताना.
कापून नाही.
हं?
ते नसले पैसे त्यापेक्षा त्याच्यातून काढून नेले.
नसले पैसे का सर काढून काय रे, काढून न्या ना. आज आत्याने आणलेले, आत्याने आणलेले कपडे घातले तू.
आणा देते.
या शिका. <laughs>
अरे स्वेटर पण आणले सगळ्यांसाठी मी. तो मला सकाळी सकाळी video विचारत होता, तू स्वेटर नाही आणले? आणले पण अजून दाखवलेच नाही कोणाला. संध्याकाळी संध्याकाळी दाखव.
दाखवा ना.
ताई आले ताईच्या हाताने द्यायचे.
ना आता
हां काय रे, ताईच्या हाताने द्यायचे ना?
किती सांगू का?
किती वाचता येतात तुला? किती पैसे आहे सांग बरं ते. दादा बसलेत पाठीमागं.
एक, दोन, तीन,
कुठं बसले दादा? हां इथं बसले दादा. इकडं बस ना, इकडं बघ ना, तू मोबाईलमध्ये बघून सांग ना.
चार.
video चालू आहे आपला इकडं. हां चल आपण जाऊ मेथीच्या वावरात. चालतो का मेथीच्या वावरात? नाही तुला नाही यायचं मेथीच्या वावरात?
मामाच्या घरी जायचंय.
अरे अजून नाही जायचं, संध्याकाळी जायचंय.
मग
मम्मीला अजून अद्रक गोळा करायला जायचंय. मी छान अशी काल मेहंदी काढली होती, तीनशे रुपयाचे दोन्ही हात. सुंदर रंगली हा, मस्त. या हातावर पण काढले
एक, एक, दोन, तीन,
मस्त. दीडशे रुपयाला एक हात मागून आणि पुढून मस्त. चल आपण जाऊ मग. भाजी कशी ते पण व्हिडिओमध्ये दाखवू आपण. चल मस्त मेथीच्या भाजीला लय भाव आहे ना.
चार, पाच, सहा.
पैसेच तू पैसेच गोळा कर आज. तू आणि मी आज आपण दोघं पैसे गोळा करतोय आज. तू माझ्याकडे दे, मी तुझ्याकडे देते. नाही मग जास्त आहे. <laughs> तुझ्या मोबाईलची टॉर्च चालू आहे. प्रांजल आणि मी चालली आहे मेथीच्या रानामध्ये. बघा इकडे मम्मी पप्पा गेले पहिले, आत्या आल्या होत्या म्हणून मी थांबले होते घरी. काय होतंय? काटे नाही, चल. मस्त मेथीची भाजी. अरे काय होतंय? तू पुढं हो चल, तू पुढं हो चल. मेथीची भाजी मस्त एकदम, चाळीस रुपये जुडी. पप्पाने वीस किलो भाजी टाकलेली, एवढी छान भाजी. कांद्याचं रोप बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा इथं कांद्याचं रोप टाकलेलं आहे, तिकडं तुरी आहे, तिकडं मक्का होती, आता एवढं मेथी टाकलेली आहे. मेथीची भाजी मी बसायला आणलं. नमस्कार नमस्कार.
सोनू, सोनू, ओळख आली की नाही?
सागर काका काय म्हणताय? <laughs> मुद्दाम करते आता.
मला दे,
छोटी ग अजून,
मला दे ना. हा?
पण बरेच मोठी ना, उपटायला बराच वेळ जाईल.
जिथं उपटायची होती तिथं नव्हतं भरायला पाहिजे अण्णान पाणी.
पण मग ते
भरलं ना तर तिला येऊन धरीन.
हा ते लई एक दिवस उपटायला तकलीफ.
आमचा मामा बघा, मामा बघा कसं भाजी उपटीत. इकडे बाबा बसलेत आमची भाजी उपटायला, इकडे आमची आजी बसली भाजी उपटायला, आणि आम्ही आलो इथं पोतं घेऊन भाजी उपटायला.
द्या आता ते आम्हाला.
अरे माझ्यासाठी
म्हातार वल्लय.
वरले नाही. चला हे बसू आपण याच्यावर, तिघ जण बसू. तुम्ही फक्त मा माझ्या पाहायला आले का मामाची आणि मामीची?
ये इथे ये, बरे ना
हा
ठीक आहे.
तिला उपटू द्या आता, तिला उपटायची दोन चार, तिला उपट.
<laughs> जास्त नको उपटू, दोन चार ठेव.
ब्लॉक पुरत्या ब्लॉक पुरत्या.
सोनू उपट बाई,
बरं आहे का आता? मी साडी दुसरी घालून येऊ का? साडी दुसरी घालून यायला पाहिजे होती.
जाऊ दे आता, काय जायचं.
अरे देवा, भारतानं कोण का मग?
अगं बाई, उद्या उपटायची बाई आता,
सोनू
उद्या नाही कोरडा.
भारी वाटतंय ना शेतात.
हा?
लोकांना
मग धुवून काढू.
दोन कसं करायचं?
मोटर चालू करायची.
मोटर चालू करायचं काय करायचं?
अरे अरे अरे
मोटर चालू करून मोटर डोकं काय लावायची.
लोक लोकांनी कसं टाकायचं?
या या हात लावा तशी.
बाबाच्या भाजीला भाव भेटेल तसं ऑलरेडी भाजीला भावच आहे हा ना?
भाव वाढन
काय का सोनू? बाबानं बरोबर ती भाऊबीजीच्या पिरियड मध्ये टाकली. बाबाला माहितीये नोटा लागायच्या भाऊबीजीला.
उपटा त्याची उपटा दर्शक उपटा.
हो चला इथं उपटू आपण थोडं थोडं. हो जावई हात लावा थोडं. हो जावई लहान आहे जावई, चला.
हम्म.
त्याचा भाव वाढून दिला तुम्ही, उठा.
भाजीचा
संदीपला चटका बसला. संदीप म्हणायचे आका फुक हवा. साऱ्या रात साऱ्या रात ती आका हवा फुकायला.
पंपाने हवा गाव.
अर्चना पण होत्या ना तेव्हा. आपण तेव्हा किती जण व्हायचो? डायरेक्ट पंधरा सोळा जण राहायचे. पंधरा सोळा म्हणलो डायरेक्ट पंधरा सोळाला गल्ल्या कापसाच्या जाय सरळ जायच्या. किती कापूस याचं होत होतं रोजाना तरी कोणी लावित होतं पहिले आपण. आणि ते पण बैलगाडीवर जायचं आपण तिकडल्या मळ्यात. तर बघा आमची भाजी उपटून झाली आहे.
आता काय भाजीचा हल्ला होस तर आमचा असाच राडा आहे आता.
पन्नास जुड्या इथं उपटले आम्ही सगळ्यांनी, थोडी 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 थोडी. मम्मीने त्यांनी आधी जास्त उपटली होती. आता इथं पाणी याच्यामध्ये धुवून काढायची, त्याला जास्त माती ना. बघा इथं आले आले. तर बघा इथं मम्मी भाजी धुतीये.
मेथीच्या भाजीला धुवायला पाणी पण जवळ आहे इथं.
हम्म भाजी.
पावसाचं पाणी साचलं इथं. मस्त भाजी धुवून होती. कोवळी कोवळी भाजी मस्त छान बारीक पानाची. लाल कोराची ना मम्मी?
हम्म
हे बघा लाल कोराची भाजी दिसतंय का? लाल कोर साईड साईडनी अशी असती भाजी लाल कोराची गावरान. याच्यात अजिबात औषध वगैरे मारलेलं नाही का मम्मी जास्त?
हम्म औषधच नाही मारायचं.
भाजी वाढण्याचं जे औषध असतं ते मारलेलंच नाहीये.
आळ्या खात्या त्यांनी ते.
मम्मी याच्यात भरायची का?
हा ना, भर त्याच्यामध्ये.
भरू का?
हा भर.
कशी रचायची पप
कडा नच लावता मी.
अशी का?
हा, जाईन त्याच्यामध्ये पन्नास अशी घेतो एक चांगलं.
अण्णाला म्हणा तीस रुपयाच्या खाली जुडी द्यायची नाही. <laughs> आणि नंतर हाती इकडे निघली तर चाळीसने पण जायला बसली.
<laughs> हा,
कारण की भाजी एवढी फ्रेश आहे का शहरातल्या लोकांना.
शरू म्हणे सात रुपये जुडी आणली होती म्हणे म्या.
अण्णा केवढ्याला देणार तुम्ही ही जुडी?
चाळीस रुपये.
<laughs> चाळीस रुपये जुडी, चाळीस रुपये जुडी, पंधराशे रुपये.
तो हात लागला आता.
ते तीन तीस रुपयाने जरी दिले तरी पन्नास जुड्याचे पंधराशे रुपये येतील. <laughs>
येऊ आता काय झाल्यावर काय.
बरोबर.
मम्मी गोणी आणायची असती का?
आता काय मी म्हणलं आता इथं मी म्हणलं घरी आणता काय धुवायला, आता उद्या इकडंच आणून समजा राड. अशी नको रोचून बाई. <laughs> सांगा अशी माझी भाजी लय उडी बसून जाईल त्याच्यात. राहिली मी घेते काही जुड्या.
बसन का एवढी?
हा, आणि ती पोत्याची गोणी करेल ना. आता या त्या पोत्याची दोन्ही पो दोन्ही गोण्या मिळून एक पोता होईन का आता का बसलं तर ते संध्याकाळी शिवून काढायचं. पोरगी पुढे लई वाहन चालू कर.
ती गेली त्यांच्या जवळ गेली, त्यांच्यासोबत गेली.
ते काय बोलायचं नादामध्ये बाई, एक इकडं आणायचं.
ही भाजी आपली घरी गेल्यावर धुवायची का? तिला घरी गेल्यावर धुवू.
हा, तिला घरी गेलो होतो. काढायचं.
<clears throat> मस्त झाली आता भाजी उपटून.
लोकांना टाकू बाबा दारे धुड.